बिघडत चालली आहे हे आपण लक्षात घ्या आणि आता शासन कोणाला वाचू शकेल अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये नाही ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी या शहरामध्ये एक मोर्चा निघाला मोर्चेची मागणी काय होती तर बांगलादेशमधला असणारा जो हिंदू आहे त्याचं संरक्षण करा आता बांगलादेश हा परभणी जिल्हा एवढाच आहे त्याच्यापेक्षा मोठा नाही वीज पुरवतो बांगलादेशला कापूस कोण पुरवतो तर आपण त्यांना असणार पुरवतो सगळ्या आर्थिक नाड्या या भारताच्या हातात आहेत सरकार कोणाचं आहे ते हिंदूंचं सरकार आहे काँग्रेसचं सरकार सेक्युलर सरकार स्वतःला म्हणतात हे आपलं असणारा हिंदूंचं सरकार आहे मी उदाहरण म्हणून असताना देतोय तुमच्या हातामध्ये सगळ्या नाड्या असल्यानंतरही तुम्ही त्यांना वटणीवर आणू शकत नाही तुम्ही तिथे असताना वटणीवर आणू शकत नाही याचा अर्थ हे सरकार किती कमजोर झाले हे आपण असताना लक्षात घ्या हे सरकार कमजोर आहे अजिबात अधिकार वापरण्याचा किंवा ज्या नाड्या आहेत त्या नाड्या आपण असायला खेचल्या त्या आवडल्या जातात आवडल्यानंतर त्याला त्रास होतो त्रास झाला की तू असताना अरे बाबा नाड्या का आवडल्या म्हणून तू विचारतो आणि तिथे तुम्हाला सांगता येतं की बाबा तुम्ही असताना अत्याचार करताय तू थांबवा आता ज्यांच्याकडे नाड्या आडवण्याची सुद्धा ताकद राहिलेली नाही धर्माच्या नावावरती असताना सरकार घेतलं आपल्याला त्याच्याबद्दल दुमत नाही पण राज्य चालवा राज्य चालवता येत नाही अशी असणारी ही परिस्थिती आहे आणि म्हणून एकदा नियंत्रण सुटलं मग ते खालपर्यंत नियंत्रण सुटतं हे आपण लक्षात घ्या मी काही गोष्टी इथे बोलू शकत नाही पण त्याची जाणीव आहे त्याच्यामुळे आता वेळ अशी आलेली आहे की कायदा आणि सुव्यवस्था याचं राखण करणं आणि त्याची अंमलबजावणी ही सुद्धा करणं महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मी असताना मानतोय की सूर्यवंशींच पोस्टमॉर्टम झाले आतापर्यंत पोलीस असं सांगत होते की त्याला हार्ट अटॅक आला पण त्याला हार्ट अटॅक आलेला नाही डॉक्टरने त्याची सगळी बॉडी असं तपासली आणि पोलिसांच्या बे त्याला जी काही मारहाण झाली त्या मारहाणीतून शॉक झाला आणि त्या शॉकमध्ये व वारले अशी असणारी परिस्थिती आहे जो कोणी असेल त्याला ही शिक्षा आपण करून घेणार पण त्याच्यातलं एक संदेश येतो ते आपण लक्षात घ्या एक संदेश येतो तो लक्षात घ्या <opposing Interestingly> जे काही पेरल्या गेलंय ते आता उगवायला लागले हे आपण लक्षात घ्या <acne> जे पेरलंय ते आता उगवायला लागले इथं पेरल्या काय गेलं धर्म पेरल्या गेला आणि द्वेष पेरल्या गेला धर्म गेला। पेरल्या गेलाय आणि द्वेष पेरल्या गेलाय आता उगवणार द्वेष आणि धर्माचंच पीक या दोन गोष्टी ज्या आहेत कोणा नाही कोणाच्या तरी डोक्यामध्ये बसणार आहे आणि ज्याच्या कोणाच्या डोक्यामध्ये बसणार आहे तो बेकाबू होणार आहे इथे काय पोलीस बेकाबू झालेले आपण पाहिलेले आहेत जाऊ द्या रडू द्या काय चिंता नका करू तर आता हा जो बेकाबू झालेला पोलीस जो आहे त्याच्या डोक्यामध्ये काय पेरल्या गेलंय धर्म पेरला गेलाय आणि द्वेष पेरला गेलेला आहे तेव्हा आता जस काही जणांनी कायदा आपल्या हातात घेतला कायदा त्यांनी आपल्या हातात घेतला आणि कायदा हातात घेऊन त्यांनी लोकांना असणारा उलट सुलट बडवायला सुरुवात केली आता ही परिस्थिती जी आहे थांबेल असं नाही हे वाढत जाणार आहे आणि ह्याला थांबवायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही असता पाळल्या पाहिजेत जणांना वाईट वाटेल मी जे सांगणार आहे त्याच्यातलं ते म्हणतील दंगलीचा आणि ह्याचा काय संबंध आहे तुम्हाला दारू पिणं सोडावं हो लागेल तुम्हाला असं आयडॅक्स खाणं सोडावं हो लागेल नशा आहे आयडेक्स लोक ब्रेड ब्रेडवरती लावून खातात ही नशा आहे ही सोडावी लागेल आणि ते सोडून स्वतःला मजबूत करावा लागणार स्वतःला मजबूत करावा ला लागणार ला म्हणजे चार किलोमीटर पडलं पाहिजे चार किलोमीटर कशासाठी पडलं पाहिजे तर तुम्ही मध्ये गेला पाहिजेत मध्ये गेला पाहिजेत सी आर पी मध्ये गेला पाहिजेत बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेसमध्ये गेला पाहिजेत पोलीस खात्यामध्ये गेला तिथे जाणं म्हणजे आपण असणार हा जो बेकाबू झालेला जो आहे त्याच्याशी संवाद करते आता काही बेकाबू झालेले माया मला फोन करतात साहेब सॉरी अरे म्हटलं सॉरी म्हणून काय उपयोग हो आहे तुझं डोकं फिरलं होतं ना काय करू आता हे जे काय करू जे आहे असा जो एलिमेंट आता असणारा शिरकाव झालेला आहे याच्यावरती नियंत्रण करायचं असेल तर या, असे। या देशामध्ये कोणाचा धर्म काही असो कोणाची जात काही असो कोणाचा समाज काय असो प्रत्येकाला राहण्याचा अधिकार आहे आणि ह्या देशावरती त्याचा अधिकार आहे हे आपल्याला असणार त्या ठिकाणी पसरावं लागणार आहे आपण दंगच बघतो पोलिसांनी केलेला लाठीमार करतो मान्य आहे मला की ज्यांनी लाठीमार केला त्याला असणारा गुन्हा झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे त्या पोलिसाला शिक्षा होईल मान्य आहे पण त्याच्यासारखे अनेक पोलीस आहेत या व्यवस्थेमध्ये म्हणजे नुसतं पोलीस खात्यात नाही सरकारी खात्यामध्ये इतर खात्यामध्ये आहेत की ज्यांची मी म्हणतोय की जी प्रेरणा इथे असताना गेले दहा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष झाली धर्माची प्रेरणा झाली आणि द्वेषेची प्रेरणा झाली नुसती धर्माची प्रेरणा झाली असती पेरणी झाली असती तर काही फरक नव्हता पण या धर्माच्या पेरणी बरोबरच द्वेषाची सुद्धा पेरणी त्या ठिकाणी पेरण्यात आली आणि म्हणून इथला सगळ्यात मोठा बळी जर कोण गेला असेल तर विश्वास हा सगळ्यात मोठा बळी घेतला हे आपण लक्षात घ्या आणि हा विश्वास बळी गेल्यामुळे आपण एकमेकांकडे असताना संशयाच्या वातावरणात त्या ठिकाणी पाहतोय अशी परिस्थिती आहे याला मी जसं म्हणालो की याला बदलायचं असेल काबूमध्ये आणायचं असेल बदलत्या बदलत्या परिस्थितीमध्ये पर त्याला सर न्यायचं असेल तर त्या व्यवस्थेचा आपल्याला भाग होणं गरजेचं आहे त्या व्यवस्थेचा भाग होणं गरजेचं आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये आपण जर गेलो तर आपण त्याच्यावरती नियंत्रण करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्याशी डायलॉग करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्या चुकीचं पेरणेमुळे त्याचं जे डोकं खराब झालेलं आहे त्याला आपण असणारा त्या ठिकाणी दुरुस्त करू शकतो आणि याच्यापेक्षा बाबासाहेब जे म्हणाले होते की इथलं असणारा व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल तर स्वतःची झोपडी असली पाहिजे हे बाबासाहेब म्हणत होते म्हणजेच स्वतःचा विचार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे ही झोपडी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत वेगळेपण आपल्याला दाखवता येत नाही वेगळ्या विचाराचा असणारा प्रभाव आहे तो आपल्याला असणारा त्या ठिकाणी दाखवता येत नाही मला अनेक जण आज असतात परभणीतल्या फुलेशाह आंबेडकर वाद्याने जो लढा दिला त्याच्याबद्दल दाद नाही असं म्हणतायत इतर कोणी असते तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे इतर कोणी असतं तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे हा जो दाद आपल्याला मिळतोय त्याचं कारण की तो अपेक्षा बाळगतोय की आपण या देशामध्ये एक नवा फुले शाहू आंबेडकरी विचार घेऊन चाललेला आहे त्याची झोपडी तुम्ही उभी करा आम्ही त्या झोपडीमध्ये यायला तयार आहोत हा संदेश आहे हा आपण लक्षात घ्या हा संदेश आहे आज भयभीत वातावरण आहे मी अजून भेटलो नाही पण ज्या कुठल्या पीडिताला भेटलो एक त्याला एकच विचारलं तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला तयार आहे का कालपर्यंत मला निरोप होता की नाही आज तो स्वतःहून म्हणायला लागलाय ला नाही मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट द्यायला तयार आहे आणि कुठल्या पोलिसांनी मला मारलंय त्याचं नावही मी सांगायला त्या हाही तिथला असाधा एक विश्वास आहे असं त्या ठिकाणी मानतो माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की सूर्यवंशीची असणारी बॉडी जी आहे ती तासात दीड तासात या ठिकाणी येईल आजच कदाचित त्यांच्या कुटुंबाचा निर्णय घेतील की आजच त्याचा असणारा अंतविधी करायचा आहे त्या अंत्यविधीपर्यंत मी आहेच या ठिकाणी आपण सगळ्याने शांतता ही राखायची आहे आपल्यातला असणारा एक भीक सैनिक गेला याच दुःख आहे एक लढणारा योद्धा आपल्यातून निघून गेला हेही आपलं आपल्या आपलं सर एक मोठं नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण आपण असणाऱ्या आपल्या भावनेवरती काबू आपण ठेवला पाहिजे या दंगलीमधली बरीच माहिती माझ्याकडे आहे पण मी इथे काही सांगत नाही आहे मी एवढंच फक्त आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की सरकार ज्यावेळेस अस्थिर होतं दिसायला अस्थिर नव्हतं पण मी जसं मग उदाहरण दिलं की बांगलादेश परभणी जिल्हा एवढाच आहे त्याची लोकसंख्या सुद्धा तेवढीच आहे सगळ्या नाड्या आपल्या हातात आहे त्यांना असणारं पाणी आपण देतोय त्यांना असणारं वीज आपण असर देतोय त्यांची असणारी इंडस्ट्री जी आहे टेक्स्टाईलची तिथल्या असणार कापसाची इंडस्ट्री आपल्या ह्याच्यावरती चालते दळणवळण त्यांचं असर चालतंय सगळी नाड्या हातात असताना हे सरकार ज्यावेळेस आवडू शकत नाही आणि तिथल्या शेजारच्या लोकांवरती असताना तिथे न्याय देऊ शकत नाही आणि त्यांच्यावरती हल्ले थांबू शकत नाही तेव्हा हे सरकार इतकं कमकुवत आहे हे आपण सारा लक्षात घ्या जा। सरकार ज्यावेळेस कमकुवत होत अस त्यावेळेस ज्यांना या कमकुवतपणाचा फायदा घ्यायचा ज्यांना ह्या कमकुवत करण्याचा फायदा घ्यायचा आहे ते मग या कमकुवतपणाचा फायदा घेतात अशी असणारी परिस्थिती आहे म्हणून आता एसपीशी ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस मी एस म्हणालो की तुमच्या खात्यामध्ये काही अनगायडेड जी मिसाईल्स आहे म्हणजे मिझाईल ज्यावेळेस सोडल्या जाते त्यावेळेस तिचं लक्ष ठरवलं जातं पण तुमच्या खात्यामध्ये असे काही मिझाईल्स आहेत की ते अनगायडेड आहेत म्हणजे त्याला असणारा दिशा नाही दिशाही आहेत ना आणि असे दिशाही असणारे जे मिझाईल्स आहेत त्यांच्यावरती पहिल्यांदा नियंत्रण आणा ते नियंत्रण आलं की शहरामधला असणारा कारोबार शांत होतो हे आपण असणार लक्षात अरे म्हणून माझं आव्हान आपलं सगळ्यांना राहणार आहे या ठिकाणी की आपण असणारा ज्यांनी जाचती केली त्याच्यावरती कारवाई करू याच्यातलं जे साक्षीदार आहेत त्या सगळ्या साक्षीदारांना माझी असणारी नम्र विनंती आहे की आता दोन महिने झाले तीन महिने झाले आता कशाला मी जाऊ आणि बऱ्याच केसेस मी अशा बघितलेल्या आहेत आप की आपल्या इथं न्याय न्याय व्यवस्थेमध्ये एखादी केस पो, निकाल लागायला तीन चार वर्ष त्या ठिकाणी लागतात आणि जो साक्षीदार असतो तो साक्षीदाराचा मग त्या काळामधला इंटरेस्ट निघून जातो आणि म्हणून अनेक केसेसमध्ये न्याय मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे किंवा ज्याने ज्यानी असताना साक्ष दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की शेवटपर्यंत आपण चिकटून राहिलं पाहिजे जे आज पोलिसांनी दिले चार वर्षानंतर सुद्धा आपल्याला कोर्टामध्ये ती सांगायची ताकद हिंमत ही आपण ठेवली पाहिजे नाही आता दोन महिने झाले तीन महिने झाले आता कशाला मी त्याच्या विरोधात जाऊ ही जी एक आपल्या कानामध्ये भोंगा लागल्यासारखा काही जणांचा भोंगा लागतो तो भोंगा लागला की आपण पहिल्यांदा लक्षात यायचं की हा आपल्या विरोधातला आहे हा पोलिसांचा असणारा खाबड्या आहे हा विरोधकांचा हस्तक आहे आणि म्हणून भोंगा म्हणून आपल्या कानाशी लागलेला आहे तेव्हा ह्याच्यापासून वाचून वाचायचं हे आपण असणार लक्षात घ्या आणि हे जर आपण केलं तर ज्या कोणी पोलिसांनी किंवा ज्या कुठल्या व्यक्तीने अत्याचार केलेला आहे त्याला सदा झाल्याशिवाय राहणार नाही एवढं आपण असणार लक्षात घ्या आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी एक दोन मिनटं जिथे उभे आहात बसलेले आहात तिथेच बसून आपण सूर्यवंशी ह्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे किंवा आपण जिथे आहात तिथेच उभे राहा मी सावधान म्हटलं बसलेले बसून ना जे बसलेले आहेत त्यांनी बसून राहा जे उभे आहेत त्यांनी उभे राहा बसून सगळ्यांनी शांतता राहा Sağ